नमस्कार मित्रांनो, मी Raj Patil Marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, काही अडचणीमुळे आपणाला बऱ्याच दिवसापर्यंत आपणाला व्हिडिओ मिळत नव्हते, पण काही दिवसाच्या नंतर मी आज व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत आहे. मार्केट खूप डीपमध्ये जात होतं, तेव्हाही खूप प्रयत्न केले व्हिडिओ बनवण्याचे, पण काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे कदाचित मी व्हिडिओ ते बनवू शकलो नाही, कदाचित तुम्हाला अपडेट देऊ शकलो नाही, बरोबर आहे. पण आता मार्केट चांगल्या पद्धतीनं आपणाला ग्रो करताना दिसतंय. तर आपल्या ज्या छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल आपण ऑलरेडी बरेच वेळेस डिस्कस केलेलं होतं, त्याच कंपनीबद्दल आपण आज बघूयात. बघा, तर या कंपनीमध्ये जर बघितलं तर आज आपल्याला पाच पर्सेंटपर्यंत काय तेजीमध्ये दाखवलेले आहे. खूप शानदार आपल्याला मार्केट चांगल्या पद्धतीनं आपल्याला वर जाताना दिसत आहे आणि खूप चांगले चांगले स्टॉक जे की आपण मागील काही वर्षा अगोदर, एक दीड वर्षा अगोदर आपल्याला सजेक्ट केलेले स्टॉक मी तुमच्यासमोर परत आता घेऊन येतोय. आणि या स्टॉकबद्दल आपण बरेच वेळेस ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे. खूप खालच्या लेवलला हे स्टॉक होते, तेव्हा पण आपण चांगल्या पद्धतीनं या स्टॉकबद्दल फंडामेंटल वगैरे सर्व गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आणि ज्या कोणी तेव्हा जर इन्व्हेस्टमेंट केल्या असतील तर खूप चांगला डिसिजन घेतलेला आहे. पण असं काय कुठल्याच याच्यात नसते की सर्वांनी बघणं आणि स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे तरी मला वाटतं योग्य नाही. जेव्हापर्यंत आपणाला स्वतः जोपर्यंत इन्व्हेस्टमेंट काय असते, जोपर्यंत आपणाला त्या स्टॉकबद्दल काहीतरी आपणाला माहिती असते, तेव्हाच आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. जसं की आपल्याला फंडामेंटल चेक करूनच आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची, कुठल्याही यूट्यूबरचा सल्ला न घेता आपण स्वतः थोडंसं सर आपण थोडं स्वतः पण आपण थोडंसं त्याचा कॉन्फिडन्स जोपर्यंत आपल्याला स्टॉकबद्दल येत नाही तोपर्यंत आपण कुण्याच कंपनीमध्ये किंवा स्टॉकमध्ये आपण एंट्री घेणं हेही योग्य नाही. त्यामुळे आपण अगोदर कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर थोडंसं आपण त्या स्टॉकबद्दल, त्या कंपनीबद्दल आपण थोडंसं रिसर्च करायचं, फंडामेंटल त्याच्यामध्ये बघितल्याच्या नंतरच आपण इन्व्हेस्टमेंट करायची. आणि असेच काही जास्त फार असे काही महत्त्वाची गोष्ट नसती, दोन चार गोष्टीवर थोडंसं जर लक्ष केलं तर एकतर मार्केट कॅप थोडंसं कंपनीचं छोटं असणं गरजेचं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीवर कर्ज कमी असणं गरजेचं आहे, तिसरी गोष्ट म्हणजे प्रॉफिटेबल कंपनी असणं महत्त्वाची. दरवर्षी वर्षानुवर्षे दरवर्षी ही कंपनी जर प्रॉफिटेबल असेल किंवा दरवर्षी कंपनीचा रिन्यू किंवा प्रॉफिट आपल्याला जर वाढून येताना दिसत असेल तर ती प्रॉफिटेबल कंपनी अशी आपण मानू शकतो. व त्यानंतर असाच एक पॉईंट जर बघितला तर आपण थोडंसं इन्व्हेस्टमेंट, बरोबर आहे, इन्व्हेस्टर कशा पद्धतीनं कंपनीमध्ये आहेत. आता कुठल्याही कंपनीमध्ये जर प्रमोटरची होल्डिंग चांगल्या पद्धतीनं असेल, फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर त्या कंपनीमध्ये जर असतील तर आपण त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. का तर इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीनं असतात अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. बघा, आता जास्त वेळ नाही घेता बघू शकतो आपण एका दिवसामध्ये कंपनी आपल्याला पाच पर्सेंट आपल्याला जाताना दिसते. सहा महिन्यांमध्ये बघितलं तर आपल्याला एक दहा ते बारा पर्सेंटपर्यंत आणखीन कंपनी आपल्याला काय दिसते तर आणखीनही आपल्याला कंपनी डिस्काउंटला दिसते. आता इथं बघू शकतो आपण मॅक्समध्ये जर बघितलं तर कंपनी मार्केटला कधी लिस्ट झालेली आहे तर दोन हजार अठरामध्ये कंपनी मार्केटला लिस्ट, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस कंपनीला चार ते पाच वर्ष झालेले, पाच ते सहा वर्ष झालेले आहेत. आणि पाच सहा वर्षामध्ये कंपनी आतापर्यंत किती रिटर्न दिला आहे की एक बाराशे पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी वार्षिक डबलनं जर आपल्याला म्हटलं तरीही आपल्याला कंपनी रिटर्न देताना दिसते. पण काही दिवसाच्या नंतर बघितलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिटर्न देत होती. एक वेळ अशी होती कंपनी टॉपवर जर बघितलं तर जेव्हा मार्केट जेव्हा टॉपला होतं तेव्हा जर बघितलं तर कंपनीनं तेवीसशे पर्सेंट ते चोवीसशे पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न दिलेले दिसतात. आणि आजही कंपनी आपल्याला थोडीशी डिस्काउंटला चांगल्या पद्धतीनं मिळते. तर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर अशा डिस्काउंटला आणि क्वालिटी स्टॉकला जवळपास पन्नास पर्सेंट पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनी ही डिस्काउंटला मिळते. बघा बघू शकतो या कंपनीचं नाव आहे की टेम्बो ग्लोबल इंडस्ट्रीज लिमिटेड, बरोबर आहे. थोडंसं या कंपनीवर आपण जर रिसर्च केलं तर बघू शकतो, थोडंसं रिन्यू बघू आपण या कंपनीचा. कंपनी सेलमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ करते का नाही, प्रॉफिटेबल जर कंपनी असेल तरच आपल्याला कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. तर थोडीशी नजर टाकू शकतो आपण. बघा दोन हजार मार्च दोन हजार वीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सेलमध्ये कशा पद्धतीनं ग्रो करत होती कंपनी. एकोणऐंशी करोडून कंपनीनं आपल्याला एकशे चार करोड, एकशे शहात्तर करोड, दोनशे पन्नास, चारशे बत्तीस आणि पाचशे अठ्ठ्याहत्तर. खूप सुंदर कंपनी काय करते तर प्रॉफिट कंपनी करते. बघा या प्रॉफिटवर आपल्याला प्रत्येक कंपनीच्या प्रॉफिटवर आणि सेलवर या दोन गोष्टीवर खूप फोकस करायचा आहे, बरोबर आहे. तर म्हणजे आपल्याला कळते खरोखर खूप चांगल्या पद्धतीने कंपनी प्रॉफिटेबल कंपनी कंपनी डिस्काउंटला मिळते, तर नक्कीच कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकते. थोडंसं बघितलं आपण नेट प्रॉफिटवर बघू शकतो, दोन करोडून कंपनी तीन करोड, सहा, चौदा आणि एकोणचाळीस करोड. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसते. आणि चार्टमध्ये पण बघितलं आपण खूप चांगला सुंदर असा चार्ट आपल्याला हळूहळू वर जाताना दिसतो. तर अशा कंपनीमध्ये थोडीशी आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना तर थोडंसं आपण रिसर्च करायचं आणि छोटी एक अमाऊंट आपण जरी ला टाकली या कंपनीमध्ये तरी चालते. आता कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपण खूप छोटी कंपनी, मार्केट कॅप काय या कंपनीचं जास्त मोठं नाही आहे, बघू शकतो फक्त चारशे अठ्ठ्याण्णव.